आनंदाचा शिधा वाऱ्यावर. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महायुती सरकारने गोरगरिबांसाठी आनंदाचा शिधा या योजनेची घोषणा केली होती. गेल्या वर्षीच्या दिवाळीत या योजनेअंतर्गत रेशन कार्डवर साखर, रवा, डाळ आणि तेल अशा जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले होते. परंतु यावर्षी मात्र आनंदाचा शिधा वाऱ्यावर गेला आणि गोरगरीब जनतेला उपाशी राहण्याची वेळ आली, असे चित्र दिसत आहे. सरकार घोषणा आणि आश्वासन देते, पण त्या प्रत्यक्षात राबवल्या जात नाहीत, हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. सरकारकडे आता आनंदाचा शिधा वाटण्यासाठी आर्थिक परिस्थितीही उरली नाही, अशी घोचक टीका नागरिकांकडून केली जात आहे. यावर्षीच्या दिवाळीत गोरगरिबांच्या घरात आनंद नव्हे तर काळोखच पसरला. एकीकडे पाऊस, अतिवृष्टी आणि त्यानंतर हातात आलेली पिके नष्ट झाली, तर दुसरीकडे सरकारने आधाराचा हातही सोडला. अशा परिस्थितीत तरी आनंदाचा शिधा देऊन सरकारने जनतेला दिलासा द्यायला हवा होता, अशी भावना समाजमनात व्यक्त होत आहे. मागील वर्षी वाटप झालेल्या या योजनेतून गरिबांना दिवाळीचा आनंद लाभला होता. पण यंदा तेल गेले, तूपही गेले आणि हाती धुपाटणे आले, असा टोला नागरिकांच्या तोंडी ऐकू येतो. हा अजब सरकारचा गजब कारभार म्हणावा लागेल. योजना फक्त कागदावर आणि घोषणा फक्त भाषणापुरत्याच, हा प्रकार नेहमीचाच झालाय. गोरगरीब जनतेला सरकारने अक्षरशः वाऱ्यावर सोडले आहे. एका बाजूला उद्योगपती, व्यापारी, व्यावसायिकांना सरकार सर्वतोपरी मदत करते, तर दुसऱ्या बाजूला गरिबांचा वाली मात्र कोणीच नाही. आता प्रश्न असा, ही लोकप्रिय योजना कायमची बंद झाली आहे का? हा प्रश्न आज प्रत्येक गरिबांच्या मनात घर करून बसला आहे. शब्दांकन डॉक्टर सुरेश राठोड, दैनिक रोखठोक, कार्यकारी संपादक.